गुजरातमधील पोरबंदरच्या किनाऱ्यावर अरबी समुद्रामध्ये भारतीय तटरक्षक दलाच्या हेलिकॉप्टरला इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं. तेव्हापासून या हेलिकॉप्टरमधील चालक दलाचे तीन सदस्य बेपत्ता आहेत. एका टँकरवरील जखमी सदस्याच्या मदतीसाठी हे हेलिकॉप्टर समुद्रात गेले होते, मात्र ते स्वतःच अपघातग्रस्त झाले. दरम्यान समुद्रात बेपत्ता झालेल्या तीन सदस्यांचा शोध घेतला जात आहे. या दुर्घटनेबाबत तटरक्षक दलाने सांगितले की पोरबंदरपासून सुमारे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या हरिलीला या मोटर टँकरवरील गंभीर जखमी असलेल्या एका नाविकाच्या मदतीसाठी रात्री अकरा वाजता एका अल्ट्रालाइट हेलिकॉप्टर तैनात करण्यात आले होते. चालक दलाचे चार सदस्य स्वार झालेल्या या हेलिकॉप्टरचं समुद्रामध्ये इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं. या दरम्यान हे हेलिकॉप्टर समुद्रात कोसळलं. दरम्यान दुर्घटनाग्रस्त हेलिकॉप्टरच्या चालक दलातील एका चालकाला वाचवण्यात यश आलं आहे, तर उर्वरित तिघांचा शोध सुरू आहे. तसेच दुर्घटनाग्रस्त हेलिकॉप्टरचे अवशेषही सापडले आहेत. मदत आणि बचाव कार्यामध्ये चार जहाजे आणि दोन विमाने तैनात करण्यात आली आहेत. एकीकडे गुजरातमध्ये मुसळधार पावसाने हाहाकार घातलेला असतानाच ही दुर्घटना घडली आहे. गुजरातमधील मदत आणि बचाव कार्यामध्ये तटरक्षक दलही गुंतले आहे. तटरक्षक दलासोबतच एनडीआरएफ आणि एसडीआरएफ, भारतीय लष्कर, भारतीय हवाई दल यांनीही पूरग्रस्त भागातून सुरक्षित ठिकाणी पाठवण्यात आलं आहे.